महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा अवमान केल्याप्रकरणी शरद पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष सागर वाघमारे यांनी केली. दरम्यान महाड येथे मनुस्मृती विरोधात आंदोलन करताना आव्हाड यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेचा अवमान केल्याचे दिसून आले. यामुळे करोडो देशवासियांचे मन दुखावले आहे. या घटनेविरोधात भाजप युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष सागर वाघमारे यांनी निषेध नोंदवला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाचे महानायक आहेत, देशाचे शिल्पकार आहेत. महानायक, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने राजकारण करणारे आज त्यांचाच फोटो फाडत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आजपर्यंत कुणी एवढा अपमान केला नसेल. थेट त्यांचा फोटो फाडून फेकण्याची हिंमत जितेंद्र आव्हाड यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे कृत्य करून त्यांनी त्यांची नीच प्रवृत्ती दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाबासाहेबांचा अपमान हा आपल्या देशातील करोडो लोकांचा अपमान आहे. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांना तात्काळ अटक करण्यात यावी, हीच आमची मागणी आहे.